तर भिवंडीमध्ये सुद्धा रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा सुद्धा मिळाल्याचं बघायला मिळत आहे. भिवंडीमध्ये ही पावसाची हजेरी आणि त्यामुळे जे उकाड्यानं त्रस्त झालेले नागरिक होते त्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. सकाळपासूनच खरं तर भिवंडीमध्ये सुद्धा पावसाची संततधार बघायला मिळते. हे दृश्य आपण बघू शकतोय, सकाळपासूनच या ठिकाणी रिमझिम पाऊस बरसतोय आणि त्यामुळे जे उकाड्यानं त्रस्त नागरिक होते काही दिवसांपासून त्यांना हा दिलासाच म्हणावा लागेल. ही दृश्य आहेत भिवंडीमधली. तर आपण ही दृश्य बघू शकतोय, भिवंडीमधली दृश्य आहे. तर मुंबईमध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. बोरिवलीमध्ये सुद्धा सकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय, पावसाची रिपरिप बघायला मिळते आणि त्याच ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्यासोबत आहेत. मल्लिकार्जुन, काय सध्या पावसाची स्थिती तिथली?
हो, आज पहाटेपासूनच पाऊस मुसळधार पडत असल्याने नागरिकांना देखील याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. अंधेरी सबवे देखील पूर्णपणे आता बंद करण्यात आलेल्या नागरिकांसाठी, वाहतुकीसाठी, रहदारीसाठी देखील आता नागरिकांना ते पूर्णपणे बंद करण्यात आले. तसंच उपनगरातली जे लोकल आहे, लोकल देखील 10 ते 15 मिनिटं उशिराने चालत आहे. याचा त्रास देखील नागरिकांना मोठ्या प्रमाणात होत आहे. काही सकाळपासून पाऊस पडत असल्याने आता कुठेतरी विश्रांती पावसाने घेतलेला आहे. आपण पाहिलं तर आज ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. नागरिकांना याचा संदर्भ माहिती देखील देण्यात आलेली आहे. मात्र नागरिक जे आहेत पूर्णपणे आता बाहेर निघत आहेत. आता कुठेतरी हे विश्रांती घेतल्यानंतर नागरिक जे आहेत ते बाहेर पडायला दिसू लागलेले आहेत.
नक्कीच नक्कीच मल्लिकार्जुन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.